कृषी खात्याचा कार्यभार माझ्याकडे सोपवल्यामुळे महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांच्या अपेक्षा उंचावलेल्या आहेत. तळागाळात काम करणारा शेतकरी, एक्सपोर्ट इम्पोर्ट मध्ये भाग घेणारा शेतकरी, शेतकरी कंपन्या, बचत गट, शेतकरी गट अशा वेगवेगळ्या विविध संस्थांच्या मार्फत महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी काम सुरू आहे. आज जाणीवपूर्वक पुण्याला या ठिकाणी येऊन आणि दिवसभर कृषी विभाग, विद्यापीठे यांचा ढोबळ असा आढावा आज या ठिकाणी मी घेतलेला आहे. काही आढावा माझं घेणं बाकी आहे. येणाऱ्या काळामध्ये बऱ्याच गोष्टीमध्ये सुधारणा कराव्या लागतील. पोर्टल तयार करून शेतकऱ्यांना अगदी लवकरात लवकर सुविधा कशा मिळतील, मेसेजच्या माध्यमातून सुविधा कशा जातील आणि आधार कार्डला लिंक त्यांचं या ठिकाणी सगळ्या योजना कशा होतील अशा प्रकारचा काम करण्याच्या सूचना मी अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग अंमलबजावणी महाराष्ट्र जवळपास नंबर दोन ला आहे. आज आपण विचार केला तर देशाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रामध्ये दहा हजार कोटी रुपयाचं परकीय चलन महाराष्ट्राच्या एका महाराष्ट्र राज्यामुळे देशाला मिळालेलं आहे आणि यापेक्षा अधिक परकीय चलन वाढीव करण्याच्या दृष्टिकोनातून केंद्र सरकारचे मंत्री आणि त्यांच्या अधिकाऱ्यांशी माझी बोलणी सुरू आहे. पंधरा वीस हजार कोटीपर्यंत परकीय चलन देशाला कसं मिळेल हा सुद्धा या ठिकाणी माझा विचार राहणार आहे. सर्वात महत्वाचा आजच्या घडीचा जो प्रश्न आहे तो कांदा निर्यात मूल्य कमी करण्याच्या संदर्भातला आहे. कांदा निर्यात मूल्य वीस टक्क्यावर आहे, चाळीस टक्क्यावरून ते वीस टक्क्यावर आलेलं आहे. त्यामुळे ते कमी करावं अशी मी विनंती सन्माननीय केंद्रीय कृषी मंत्री यांना केलेली आहे. ठिबक सिंचनामध्ये, सूक्ष्म ठिबक सिंचनामध्ये आतापर्यंत पंचावन्न टक्के मोठ्या शेतकऱ्यांना आणि पंचेचाळीस टक्के लहान शेतकऱ्यांना असं एक अनुदान या ठिकाणी प्राप्त होतं. तर त्यामध्ये सूक्ष्म महाराष्ट्र हा मोठा कोरडवाहू प्रदेश असल्यामुळे सूक्ष्म सिंचन योजनेसाठी नव्वद टक्क्यापर्यंत सबसिडी केंद्र सरकारने द्यावी ही सुद्धा मी मागणी केलेली आहे. या सूक्ष्म सिंचन योजनेसाठी जवळपास सातशे वीस कोटी रुपयाचे अनुदान या ठिकाणी सरकारकडे पेंडिंग आहे, केंद्र सरकारकडे. त्याची लवकरात लवकर मागणी कशी होईल या संदर्भात मी केंद्रीय मंत्र्यांशी.
बोललेलो आहे. अनुसूचित जाती आणि अनुसूचित प्रजाती यांच्याकडं लँड होल्डिंग हे अतिशय कमी असल्यामुळे आणि त्यांना प्रोत्साहनात्मक या ठिकाणी कमी रक्कम असल्यामुळे किमान दहा हजार दहा हजार रुपयापर्यंत त्यांना मदत अनुदान या ठिकाणी जाहीर करावं आणि नव्वद टक्के अनुदान शेततळे, त्याचप्रमाणे शेडनेट, प्लास्टिक हस्तांतरीकरण, पॅक हाऊस यासाठी उपलब्ध करून द्यावं, ही एक मागणी मी केंद्र सरकारकडे केलेली आहे. वरई, नाचणी, कोडो यासारख्या मायनॉर मिलेट या ठिकाणी प्रोत्साहनासाठी दहा हजार रुपये या ठिकाणी अनुदान द्यावे अशी मी त्यांना मागणी केलेली आहे. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या मागणी मी या ठिकाणी केंद्र सरकारकडे केलेल्या आहेत. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत नैसर्गिक आपत्ती सुधारणा करण्याचा कालावधी तीन दिवसाच्या ऐवजी सात दिवसापर्यंत करावा अशी मी या ठिकाणी मागणी केलेली आहे. सुदैवाची एक गोष्ट आहे त्यामध्ये की या अगोदर कापणीचे प्रयोग करून आणि पीक विमा या ठिकाणी भरपाई देण्याचा विचार केला जायचा, परंतु केंद्रीय कृषी मंत्र्यांनी सॅटेलाइट मार्फत या ठिकाणी सर्वे करून कोणावर अन्याय होणार नाही आणि बोगस आणि बेकायदेशीर लोकांना याचे गैरफायदे घेता येणार नाही या दृष्टिकोनातून सॅटेलाइटच्या माध्यमातून या ठिकाणी त्याची नुकसान भरपाई मोजण्याचं आणि त्या ठिकाणी त्याला व्यवस्थितपणे लाभ मिळण्याची सोय करण्याचा विचार त्यांनी केलेला आहे. त्या संदर्भात मी त्यांना सांगितलं की आपण ती ऑर्डर लवकरात लवकर या ठिकाणी काढावी. भात पिका भात पिकाला विमा योजनेत अतिवृष्टीमुळे नुकसान झाल्यास त्यांना विम्यामध्ये विम्यामध्ये त्याचा समावेश दिसत नाही, तर तो समावेश करण्यात यावा त्याची मागणी केलेली आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत स्थानिक नैसर्गिक आपत्ती पंचवीस टक्के नुकसान भरपाई न देता ती पूर्वीप्रमाणे शंभर टक्के देण्यात यावी. पीक विमा योजनेचे केंद्र शासनाचे अनुदान त्वरित द्यावे. केंद्र पुरस्कृत योजनांमध्ये मंजूर अनुदान पंचवीस टक्के प्रमाणे चार टप्प्यात देण्यात येते, ते दोन टप्प्यात पन्नास पन्नास टप्पे टक्के प्रमाणे करावं अशी मागणी केलेली आहे. त्याचप्रमाणे शेती क्षेत्रामध्ये मजुरांची समस्या खूप आहे, त्यामध्ये यंत्र कृषी अवजारेसाठी अनुदान वाढवून द्यावे. केंद्र शासनाने मंजूर एकशे एक्क्याण्णव कोटी रुपयाचे अनुदान दिले, त्याऐवजी एक हजार कोटी रुपये देण्यात यावे ही मागणी मी या ठिकाणी केली आहे. सोयाबीन खरेदीमध्ये काही अडचणी झालेल्या आहेत आणि सोयाबीन खरेदीमध्ये ग्रेडरने काही माल या ठिकाणी ऍक्सेप्ट केलेला नाही, माला माल बरोबर नाही, क्वालिटी बरोबर नाही, अशा प्रकारचे थातुरमातुर कारण सांगून शेतकऱ्यांचा माल त्याच्याकडून घेतला जात नाही. वास्तविक त्यांनी ग्रेडर हा माल खरेदी करतानाच द्यायला पाहिजे, परंतु ग्रेडर त्यांनी दिला नाही आणि खरेदी विक्री संघाला माल खरेदी करायला सांगितला आणि खरेदी विक्री संघाने माल खरेदी केल्यानंतर तो वादग्रस्त माल अजून तसाच पडून आहे, तर तो ग्रेडरने घेतला पाहिजे आणि त्या शेतकऱ्यांना लवकरात लवकर पैशाची उपलब्धता करून दिली पाहिजे ही मागणी या ठिकाणी केलेली आहे.
त्याचप्रमाणे मी कृषी मंत्र्यांशी बोलल्यानंतर काल परवाच त्यांनी दोन दिवसापूर्वी बेदानावरचा जीएसटी पाच टक्के हा या ठिकाणी कमी अठरा टक्के कमी करून पाच टक्क्यावर तो आणलेला आहे. त्यामुळे जवळपास बेदाना उत्पादक शेतकऱ्यांना फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दिलासा मिळालेला आहे. द्राक्ष बागायतदारांना कव्हर योजना करण्यासंदर्भामध्ये काही अनुदान या ठिकाणी उपलब्ध करून द्यावं, ती सुद्धा मी या ठिकाणी मागणी केलेली आहे. अशा वेगवेगळ्या केंद्र सरकारच्या मागण्या आहेत त्या आम्ही या ठिकाणी निश्चितपणे केलेल्या आहेत. आणि मी आमच्या अधिकाऱ्यांना सांगितलं की ते योजनेवरती आपला खर्च हजारो कोटीमध्ये होतो अशा प्रकारचा त्यांनी अहवाल दिलेला आहे. मी त्यांना सांगितलं आहे की योजनेमध्ये खर्च होणं याचा अर्थ तुमचा खर्च शंभर टक्के कामी आला असं होत नाही, तर योजनेवरती झालेला खर्च हा रिटर्न मध्ये त्याचा युटिलायझेशन किती झालं, शेतकऱ्यांना किती फायदा झाला, त्यातलं इव्हॅल्युएशन या ठिकाणी मॉनिटरिंग आणि इव्हॅल्युएशन करणं आवश्यक आहे. त्याचा रिपोर्ट या ठिकाणी लवकरात लवकर सादर करा म्हणून त्यांना मी आदेश दिलेला आहे. अशा प्रकारच्या वेगवेगळ्या योजनांच्या संदर्भात त्यांना सूचना दिलेल्या आहे. कृषी विभागामध्ये बऱ्याच प्रमाणात या ठिकाणी योजना सुरू आहेत. एक रुपयाचा पिका पीक विमा आहेत, बाकी सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या खूप आहेत, त्या मी तुम्हाला पाहिजे तर नोटच्या माध्यमातून या ठिकाणी देतो. परंतु एकंदरीतच पारदर्शी कारभार कसा करता येईल अशा प्रकारच्या सूचना मी अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. आणि अधिकाऱ्यांना सांगितले कुठल्या प्रकारे अनवॉन्टेड गोष्टीवरती पैसे खर्च करायचे नाही, ज्याच्यातून शेतकऱ्यांचा लाभ होईल, ज्या ज्यामुळे या राज्याचं उत्पादन वाढेल, जीडीपी वाढेल आणि उत्पादन क्षमता या शेतकऱ्यांची वाढेल, ही कामं प्रामुख्याने हातात घेणार त्यांना प्रायोरिटी प्रायोरिटी सुचवलेली आहे. त्याप्रमाणे ते तशा प्रकारचे आदेश त्यांना दिलेले आहेत. आणि त्याप्रमाणे आता ढोबळ आपण त्यांचा आढावा घेतलेला आहे. खरं म्हणजे अजून डिटेल आढावा घेणं बाकी आहे. यामध्ये बरीचशी सांगितलं ना, अच्छा नाही नाही जीएसटी मध्ये पाच टक्के पूर्ण माफ झालेला आहे, म्हणजे जीएसटी शून्य गेलेला आहे बेदाण्याच्या संदर्भामध्ये. जीएसटी हा बेदाण्याचा पाच टक्के नाही अठरा टक्के नाही आहे, तर पाच टक्के जो होता तो पूर्णपणे माफ केलेला आहे. त्यामुळे ती एक सुधारणा करावी अशी विनंती आहे. आणि आणखी आता शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च कसा कमी करता येईल या संदर्भात आमचा विचार विनिमय चालू आहे. ज्याप्रमाणे मनुष्याला त्यांनी जेनेरिक औषधे निर्माण केलेली आहे आणि अतिशय कमी खर्चामध्ये, म्हणजे एकीकडे जर मेडिकल स्टोअरमध्ये गेला तर आपण जे औषध तिथे पन्नास रुपयाला घेतो ती गोळी आपल्याला इथे दोन रुपयाला पाच रुपयाला मिळते. या धर्तीवर शेतकऱ्यांच्या ह्याच्यासाठी फर्टिलायझर आणि पेस्टिसाइडसाठी या धर्तीवर जर आपल्याला काही करता येत असेल तर त्या संदर्भात खर्च कमी करण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी जेनेरिक औषधे निर्माण करण्याचा माझा विचार आहे आणि तशी विनंती मी केंद्रीय मंत्र्याला पण केंद्रीय कृषी मंत्र्याला पण केलेली आहे. आणि राज्यातल्या कृषी मंत्र्यांनी आजच्या व्हीसी वरती अनेक मागण्या केल्या आहेत. बऱ्याचशा त्यांच्या मागण्या या रास्त आहेत, त्या मागण्याला मी पाठिंबा दिलेला आहे. आमच्याही काही मागण्या आहेत, त्या मागण्या मी स्वतः टिप्पणी घेऊन आणि केंद्र सरकारकडे जाणार आहे आणि अक्रॉस the table त्यांच्याबरोबर बसून आमचे अधिकारी, त्यांचे अधिकारी, स्वतः केंद्रीय कृषी मंत्री आणि मी आम्ही बसून आणि त्यांचे काही निर्णय या ठिकाणी निश्चितपणे त्यांच्याकडनं लावून घेऊ अशी मला खात्री आहे. त्याचप्रमाणे कृषी विभाग विद्यापीठ कामकाज सुधारण्यासाठी विविध समित्या स्थापन करण्याचा विचार आहे. कृषी विभागामध्ये निवृत्त प्रधान सचिव, आयुक्त, संचालक यांच्या अध्यक्षतेखाली आणि कृषी विद्यापीठामध्ये माजी कुलगुरू, संशोधक, संचालक यांच्या अध्यक्षतेखाली इतर सदस्यांमध्ये यामध्ये सुधारणा कशा करता येतील आणि शेती क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त आपल्याला पारदर्शीपणा कसा आणता येईल, ट्रान्सपरन्सी कशी आणता येईल, हा सुद्धा विचार डीबीटीच्या माध्यमातून करण्याचा विचार आहे आमच्या. आणि हे सल्ला यांच्याकडनं घेऊन पुढील कामकाज या ठिकाणी होणार आहे. शेतकरी महिलांसाठी स्मार्ट बचत चारशे महिला शेतकरी उत्पादक कंपन्यांचे निर्मितीचे उद्दिष्ट या ठिकाणी आम्ही ठेवलेलं आहे. साठ टक्के अनुदान त्या महिला गटातील कर्मचाऱ्यांना आम्ही महिला गटातील सभासदांना आम्ही देणार आहोत. सर्व शेतकरी कंपन्यांना तीस टक्के महिला सभासद व पंचवीस टक्के महिला संचालक बंधनकारक करणार आहे. शेत महिलांचा शेत जमिनीमध्ये अधिकार वाढवण्याकरता असलेली लक्ष्मी मुक्ती अंतर्गत सात बारावर महिला सहहिस्सेदार होण्याचा प्रयत्न कृषी खात्याच्या वतीनं आम्ही करणार आहोत. कृषी विभागाच्या सर्व योजनांमध्ये किमान तीस टक्के लाभार्थी महिलांच्या सहभागासाठी प्राधान्याने या ठिकाणी घेतल्या पाहिजे आणि ते घेण्यासाठी आम्ही तशा प्रकारच्या सूचना केलेल्या आहेत. गाव पातळीवर प्रगतिशील महिला शेतकऱ्यांमधून कृषीताईची निवड करून त्यांना प्रशिक्षण देऊन तरतुदीबाबत धोरण निश्चित करण्यात येईल. महिलांच्या शेतकरी उत्पादक कंपन्या तयार करण्यास प्राधान्य देऊ आणि नैसर्गिक आपत्ती पीक विमा योजनेबाबत धोरण ठरवण्यासाठी अभ्यास करून तज्ज्ञ संचालकाची समिती स्थापन करून उत्तम योजना उत्तम राबवण्यासाठी प्रयत्न करणार आहे. कृषी विद्यापीठ क्षेत्रावर बियाणे निर्मितीच्या संदर्भात आता सन्माननीय बागडे साहेब आणि आम्ही माहिती घेतली. अनेक संशोधन केंद्रे या ठिकाणी सध्या उपलब्ध आहेत आणि ब्रिटिशकालीन काही कृषी संशोधने आहेत, परंतु बऱ्याच ठिकाणी कामं सुरू नाही आहेत, बंद आहेत. त्यांच्या आस्थापनेवरचा खर्च किती आहे, तिथून किती शेतकऱ्यांना फायदा होतो, या सर्वांचा अभ्यास या ठिकाणी पुढच्या काळात आम्ही.